श्री स्वामी समर्थ. दररोज येणाऱ्या अनुभवामधून एकच कळतं, आपल्या कुटुंबाशिवाय आपलं कोणीच नसतं, बरोबर का नाही? श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चला तर मग आज मी मेथीची भाजी करीत आहे. पहिल्यांदा करीत आहे. आता पावसाळा सुरू झाला तसं पहिल्यांदा हिरवी भाजी आली, मेथीची भाजी पोळ्या करीत आहे. भाकर पण करायची, बघूया भाकर केलं तर करील, नाही तर पोळ्याच करणार आहे, कारण आता वाजलेत 9. मेथीची भाजी निसून चिरून ठेवलेली आहे. आणि एक रिक्वेस्ट आहे की आता पावसाळ्याच्या हिरव्या भाज्या खूप छान येतात आणि खायला पण पाहिजे, शरीरासाठी चांगल्या असतात. पण विनंती आहे एक माझी की बाबा हिरव्या भाज्या एकदम चांगल्या स्वच्छ निसून घ्याव्या. जर तुम्हाला अर्धा तास लागत असेल तर प्लीज 1 तास लागू द्या, पण हिरव्या भाज्या चांगल्या स्वच्छ निसून घ्या, कारण हिरव्या भाज्यामध्ये बरेच काही किडे असतात, जंतू असतात, त्यामुळे पावसाळ्याचं. आणि हिरव्या भाज्या एकदम साफ करूनच घ्यायच्या आहेत, कारण 1 तास लागला तरी चालतोय, पण स्वच्छ खायचं आहे. पावसाळा आहे, तब्येती खराब होतात त्यामुळं. आणि हिरव्या भाज्या नाही का इथं तिथं लोळलेल्या असतात, लोक विकणारे लोक नाहीत ना असं स्वच्छ ठिकाणी ठेवीत नाहीत, कुठेही ठेवतात. त्यामुळं नाही का प्लीज घरी आणल्याच्या नंतर 2-3 पाण्यानं धुवून, अगोदर स्वच्छ निसून 2-3 पाण्यानं धुवून खा. आणि पालक तर अजिबात <laughs> अजिबात म्हणलं तर पालकाला तर खरंच सांगते, पालक इतकं छान निसा का नाही, भयानक निसा. जर दुमडलेलं पान असेल ना, त्याला फोल्ड झालेलं पान असते ना, त्याला काढून निसा, कारण त्याच्यामध्ये ते लांब लांब जंत असतात ना, ते काय म्हणतात शिदड काय की म्हणतात बाबा, ते गेचवे शिदड काय तर म्हणतात, ते असतात त्याच्यामध्ये बारीक बारीक. त्यामुळं पालक जरा जपून खा आणि जपून निसा, चांगलं निसा आणि खा. आणि ते सळया पण येतात शेतामधल्या बारीक बारीक साप जे असतात ना ते सुद्धा येतात, त्याच्यामुळं हिरव्या भाज्या जरा जपून खावा. आणि प्लीज आणखीन एक रिक्वेस्ट आहे, मी व्हिडिओ पाहू लागले दुपारी, बरेच व्हिडिओमध्ये लोक काय करतात, धबधबे पाहायला चाललेत, हे पाहायला चाललेत आणि जीव जीव चाललाय त्यांचा. आता हे ते मौलाना परिवारचं तर सगळ्यांनीच पाहिलं असेल कसं झालं, त्यामुळं थोडंसं टाळा, पाऊस कमी होऊ द्या आणि नंतर फिरायला जा. जा जे काय म्हणतात, सर सलामत तो पगडी हजार, जीव जर राहिला तर आपण सगळं जग पाहू शकतो, बरोबर का नाही? आणि फिरायला जा, पहा निसर्ग सौंदर्य पहा, पण लांबून पहा, धबधब्याखाली जाऊ नका. धबधब्याखाली गेला तर जीव गमवावा लागेल. आपण हे मागची न्यूज पाहिली, एका झटक्यामध्ये एक 6 मिनिटातच होत्याचं नव्हतं झालं, सगळा परिवार उद्ध्वस्त झाला. त्यामुळं नका, काळजी घ्या स्वतःची. आणि आपण जर सलामत राहिलो तर आपण जगसुद्धा पाहू शकतो, त्यामुळं रिस्क नको जीवाशी.
चला तर मग बोलत बोलत पोळ्या पण झालेल्या आहेत माझ्या. थोड्याशा टाकायच्या होत्या, आम्ही चारच माणसं राहतो ना, मग चार माणसाच्या दोन दोन तशा पोळ्या टाकलेल्या आहेत. तसं तर भाकरीच करणार होते, पण भाकरीचं पीठ संपलेलं आहे, ज्वारीचं दळूनच आणलं नाही. पावसाच्यानं काय होतं, झड आहे, झिमझिम झिमझिम, बाहेर जाणंच होत नाही त्यामुळं. आणि थोडंसं पाण्याबद्दल मी बोलत आहे, चला तर मग बोलूया. आणि पाण्यामध्ये जायला तर मला तर इतकी भीती वाटते का नाही भयानक. ते मला म्हणले तू पाण्याला इतकं भीतीस तर मग समुद्राच्या लाटाला कसं करशील, समुद्रात कशी जाशील. मी म्हणलं नाही जात, म्हणलं मी जास्त पुढं जाऊ शकत नाही. अलीकडं पाण्याची आणि उंच जागेची खूप खूप मला भीती वाटते. मला तर भयानक होते, असं अंग थरथर करते बघ पाहिलं तर. चला कढई गॅसवर ठेवलेली आहे, तयारी तर सगळी करून ठेवली आहे. बघा मी 2-3 पाण्याने भाजी धुवून घेतलेली आहे, बारीक चिरली, अगोदर चिरून घेतली नंतर धुवून घेतली आणि डाळ भिजू घातलेली, डाळ टाकली त्याच्यावरच. हे टोमॅटो पण चिरून ठेवलंय, थोडासा ठेसा वाटून घेते. आणि मी खलबत्त्यातच वाटत असते, मिक्सरला काढत नाही ठेसा. अशा भाज्या टेस्ट होतात खलबत्त्यात वाटलेल्या, छान लागते भाजी. सिंपल पद्धतीनं करत आहे मुगाची डाळ आणि पोळ्या. तर पोळ्या टाकून घेतलेल्या आहेत. आता भाजीची पण तयारी केली आहे. टोमॅटो चिरून ठेवले, भाजी चिरून ठेवलेली आहे, मुगाची डाळ भिजवलेली आहे. जास्त वेळ लागत नाही शिजायला, एकदम फास्ट भाजी होते. 5 ते 10 मिनिटामध्ये भाजी तयार होते. आपल्याला पाण्याचा एकही थेंब टाकायचं नाही, जी भाजी धुतलेली आहे त्याच पाण्यात भाजी होणार आहे. ठेसा पण वाटला. आणि ठेसा वाटण्याचं एक रहस्य आहे, ज्यावेळेस आपण ठेसा वाटतो ना तेव्हा मीठ थोडंसं टाकायचं ठेशामध्ये, लवकर वाटल्या जातं. तेल टाकले बघा, थोडंसं गरम होऊ देते ते. मोहरी वगैरे काहीच टाकायची नाही, डायरेक्ट ठेसा टाकून देते मी आता, कारण मोहरीमध्ये एखादा खडा वगैरे असला तर भाजी खाते वेळेस कचकच लागते, त्यामुळे मोहरी नाही टाकायची. आणि मोहरी किती निसली ना तरी पण एखादा खडा असतेच, पण गावरानी मोहरी आहे मी शेतातली घेतलेली, खडे वगैरे काहीच नाहीत. आणि विकतची सुद्धा पॉकेटचीच आणते. हे बघा मिरची आणि ठेसा, मिरचीचा ठेसा फ्राय झालेला आहे. मिरची आणि ठेसा म्हणा फ्राय, ठेसा फ्राय झाला, याच्यामध्ये टोमॅटो टाकते. याला शिजवायची जास्त गरज नाही, भाजीमध्ये शिजल्या जाते टमाटर, छान लागते भाजी अशी. आपण डब्याला सुद्धा देऊ शकतो, ते एकदम सिंपल पद्धत आहे आणि जास्त वेळ पण लागत नाही डाळ जर भिजू घातली तर. आणि नुसती मेथी सुद्धा करू शकतात, मेथीचे खूप काही प्रकार असतात करायचे. हे बघा आता मी ह्याच्यात भाजी टाकून घेते. कोणी कोणी काय करताय, हिरव्या भाज्याला ना हळद टाकत नाही, पण मी टाकते हळद. हळदीशिवाय कोणतीही भाजी करू नये, शुभ नसते. हळद शुभ असते, त्यामुळे हळद भाजीला टाकलीच पाहिजे. डाळ टाकून मेथी टाकलेली आहे, आता थोडीशी हळद टाकते.
बिना हळदीची कोणतीही भाजी करू नये, शुभ नसते. पांढरं म्हणजे पांढरे पदार्थ असतात ना, शुभ नसतात, त्यामुळं आणि हळद टाकलेली चांगली असते, शरीरासाठी पण चांगली असते आणि शास्त्रानुसार पण चांगलीच असते हळद टाकलेल्या भाज्या. हळद टाकूनच भाज्या केल्या पाहिजे. हे बघा झाली आता मस्त. याला झाकून ठेवून 5 मिनिटं शिजू द्यायची. आपण इकडचा गर्दा आवरेपर्यंत नाही का भाजी छान शिजते मस्त आणि एकदम मोकळी सुटसुटीत होते. आपण हे डब्याला सुद्धा घेऊन जाऊ शकतो. छान असं हिरवे मस्त रंग आलेला आहे. तुम्हाला शिजल्याच्या नंतर दाखवते. एकदम सिंपल पद्धत आहे, काही सुद्धा वापरलं नाही. तोपर्यंत काय करते, भाजी शिजेपर्यंत किचन ओटा आवरून घेते. नंतर मग जेवल्याच्या नंतर भांडे वगैरे घासायचे आणि मग झोपायचं. कारण संध्याकाळचा स्वयंपाक आहे, गरम गरमच करतो आणि गरम गरमच खातो. थंड स्वयंपाक होऊ देत नाही. ज्यावेळेस खायचं त्यावेळेसच स्वयंपाकाला लागत असते मी. आणि जे घासायचे आहेत ते बेसिंगमध्ये टाकून देते. आणि किचन ओटा केला ना तेव्हापासून थोडंसं काम माझं सोपं झालेलं आहे, कारण आवरायला फारसा वेळ लागत नाही, काही नाही आणि गर्दा पण होत नाही. छान आता ओटा मोठा झालेला आहे ना. अगोदर काय होता, छोटासा ओटा होता, त्याच्यामुळं थोडासा त्रास होत होता आणि पाण्याचं जे बाहेर होतं, बेसिंग वगैरे नव्हती, त्याच्यामुळं आता बेसिंग वगैरे झालेलं आहे. त्याच्यामुळं तिथल्या तिथं भांडे थोडेसे जरी पडले ना, मी लगेच घासून घेत असते. खूप जास्त पडत नाहीत आणि पडू पण देत नाही. चहा वगैरे पेले की लगेच धुवून घ्यायचे, घासून घ्यायचे, असं करीत असते. चला किचन ओटा पण आवरून झालेला. पोळ्या मात्र कराव्याच लागतात. भात खात नाही आणि खिचडी खात नाही. पोळ्या म्हणजे दोन्ही टाइम कराव्याच लागतात. कंटाळा आला तरी करावं लागतं. मुलगी तरी खिचडी खाईन पण मुलगा खात नाही, त्याचं पोटच भरत नाही. मग ते म्हणते खिचडी खाली ना मग मला दूध प्यावं लागते गिलासभर, मग ते दूध पित असते. त्याच्यामुळं खिचडी करीतच नाही जास्त मी. मसाले भात कधी तरी करते. आम्हाला खावटला, मला लेकीला तर. पोरगा तर खात नाही, त्याचे पप्पा पण खात नाही. पोरगी पण किती खातात माहिती आहे का, इतकं इतकं भात. खिचडी खिचडी साधी खिचडी चिकट केली तर. आज ना आमच्या इथं शनिवार बाजार भरते परभणीमध्ये, तर त्यांनी शनिवार बाजारातून बाजार घेऊन आले, सामान घेऊन आले, म्हणजे भाजीपाला, माझ्या आवडीची खारीक, मला माहिती आहे मला आवडती. मी सगळा भाजीपाला धुवून ठेवला इथं. का हे बघा, हे धुवून ठेवलं आणि इकडं पण ठेवले. हे बघा मिरची आणि खारीक, हे मला खूप आवडते, खूप म्हणलं तर खूप. मी त्यांना, मला खायची इच्छा झाली, त्यांना फोन करून सांगत असते घेऊन या म्हणून, आणि मीच जास्त खाते, मला लय आवडतं. भेंडी आणली एवढ्या, मला वाटतं अर्धा किलो हे काही भरून भेंडी, साधी भेंडी गोड आहे खायला, एकदम गोड आहे. हे खाल्लं मला जेवणच जात नाही. तुरट आणल्यानं तोंडातलं येते, त्यामुळं गोड बघून आणले ते.
आणि कोणी खात नाही, त्यांना आवडते आणि मला आवडते. सगळ्यात जास्त मी खाते, त्याच्यामुळे आणतात ते. बायकोला आवडते म्हणून खारीक घेऊन येतात बा. हे बघा भाजी झाली, किती छान झाली हे बघू शकता. एकदम मोकळी सुटसुटीत आणि 5च मिनिटात, अवघ्या 5 मिनिटात भाजी झालेली आहे. आता त्यांना देते मी. गॅस बंद करते. हे बघा त्यांचं ताट वाढलेलं आहे, त्यांना देते. सगळ्यांनाच भुका लागल्यात, मी पण जेवते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि फेसबुक IDवरती आणि आपल्या Sri Swami samarth Vlogger चॅनलवरती सपोर्ट करा. आपल्या चॅनल पुढं जावं यासाठी सपोर्ट करा. व्हिडिओ पूर्ण पाहत जा, आवडले तर लाईक शेअर करीत जा आणि माझ्या पद्धतीने रेसिपी पण करून पहा. पुरणाची पोळी पण करून पहा कशी झालेली आहे. तोंडात टाकताच विरघळते अशी पोळी होते पुरणाची, माहिती का, तशा पद्धतीने केली तर. चला तर मग मी जेवण करते. तुम्ही गुरु करून घ्या महाराजांना वर्षभरासाठी, आयुष्यभरासाठी करून घ्या. श्री स्वामी समर्थ. मी तर आयुष्यभरासाठी केलेला आहे गुरु. श्री स्वामी समर्थ.